ऐका ऐका ऐका, तुम्ही देशभक्त बना.
अरे कोणाला म्हणत आहात? आम्ही तर देशभक्त आहोतच. तुम्हाला इथे कोण देशाचे शत्रू वाटत आहे?
नुसते देशभक्त आहात म्हणून चालेल का? देशभक्ती मनात असावी लागते.
ए देशवीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना है, देश तो है दुनिया का गहना.
अरे आले पुन्हा हे देशभक्त. कुठे आहे वीरपुरुष, कुठे आहे अलबेले मस्ताने लोक, ज्यांना देशाचा विकास कळला पाहिजे. मला तर सगळीकडे चोरी, मजकुरी, भ्रष्टाचार, आळशी व बेजबाबदार लोक दिसत आहेत. ज्याला स्वतःलाच काही करायचे नसेल त्याला मात्र सगळे चुकीचे व खराब वाटते.
वीर जवान तर आहेत, देशाच्या सीमेवर आपल्या सर्वांचे रक्षण करत आहेत, करण्याचे कर्तव्य करत आहेत, पण मात्र आपण आपली कर्तव्य विसरत चाललो आहोत. फक्त आणि फक्त मोठ्या मोठ्या महान व्यक्तींच्या जयंत्या साजऱ्या करून चालत नाही, तर त्यांचे विचार आचरणात आणणे हे गरजेचे आहे.
तुमचं काय म्हणणं आहे की आम्ही देशभक्त भक्त होऊन देशाचे रक्षण करावे का?
कोण म्हणते देशभक्त म्हणजे सैनिकच बनावं लागतं? देशासाठी तर आपण इतर हजारो काम करू शकतो.
हे संत्रे.
अगं श्रुती, हे काय करत आहेस? कचरा का टाकलास? बघ ना, सगळीकडे कचराच कचरा झालाय. आपण असा कचरा कुठेही टाकू नये. जर कुठे दिसला तर तो उचलून कचरा पेटीत टाकला पाहिजे. ऐका नागरिक हो, आपले पहिले कर्तव्य आहे कुठेही कचरा न टाकणे. जर कुठे कचरा दिसला तर तो उचलून कचरा पेटीत टाकावा. आपल्या गावात आपले गाव परिसर आणि स्वच्छ ठेवावे तरच ते सुंदर दिसेल ना. स्वच्छ भारत सुंदर भारत.
अरे किती गरमी होत आहे, सगळीकडे अंधारच अंधार झालाय.
अरे.
अगं श्रद्धा, हे काय करत आहेस? इतकी थंडी असताना तू फॅन लावलास आणि उजेड असताना तू लाईट लावलास. ऐका नागरिक, आपले दुसरे कर्तव्य म्हणजे विजेचा वापर जपून करावा.
किती गरमी होत आहे, आंघोळ करते.
किरण, ए किरण. काय ग प्रिया, तुला माहित आहे का, मी तर आता थंड थंड एवढं मोठं पाणी घेतलं थंडीच्या दिवसात. अगं तुला माहित आहे ना, आपल्याला लागतं तेवढंच पाणी घ्यायचं. आणि मी आताच गावातून येत असताना गावातील लोक नदीच्या पाण्यात गाई म्हशी धुत होते आणि कारखान्याचं पाणी सुद्धा नदीच्या पाण्यात सोडलं होतं. तुला माहित आहे ना, जमिनीत पाण्याचा स्तर किती आधीच कमी आहे. ते बघ, तुझा बेसिंगचा नळ चालूच आहे.
अगं मी ते ब्रश करून ना विसरूनच गेले बंद करायचा.
ऐका नागरिक हो, आपले तिसरे कर्तव्य म्हणजे पाण्याची वापर ज-, पाण्याचा वापर जपून करावा. पाणी हे जीवन आहे. पाणी हे जीवन आहे. आपल्याला माहित आहे ना, पाण्या जमिनीत पाण्याचा स्तर किती कमी आहे. म्हणून पाणी पाणी अडवा, पाणी जिरवा. अगं नंदनी, एवढं जेवायला का घेतलंस?
अगं हे मला खूप आवडते म्हणून मी एकदाच एवढं मोठं घेतलं आणि तिकडे कोण जात बसल परत परत.
बर.
अरे देवा, माझं तर पोट खूप भरलं आहे, मला जायना गेले टाकून देते.
अगं नंदनी बघ, मी तुला म्हणली नव्हती का लागलं तेवढंच घ्यायचं. ऐका नागरिक हो, आपले चौथे कर्तव्य अन्नाची नासाडी करू नका. आपण अनेक विविध कार्यक्रमांमध्ये जातो आणि आवश्यकतेपेक्षा अन्न घेतो आणि ते अन्न फेकून देतो. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, शेत ते अन्न बनवण्यासाठी शेतकऱ्यांना किती अतोनात कष्ट करावे लागते आणि ते अन्न आपण फेकून देतो. अन्नाची बचत करायला शिका. अन्न हे परब्रह्म असते.
एका दुरी भाषा.
अरे मित्रांनो, तुम्ही हे काय करत आहात? ज्या शाळेत आपण लहानपणापासून शिकलो त्या शाळेला तुम्ही घाण करत आहात. सगळीकडे कचराच कचरा झाला आहे. अं, भिंतींवर थुकला आहात.
हो ग दीदी, चुकलो.
ऐका नागरिको, हे आपले पाचवे कर्तव्य. ऐका नागरिको, हे पाचवे कर्तव्य म्हणजे शाळा, घर, शाळेचा परिसर, सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवावे.
अगं गायत्री, एवढ्या जोरात कुठे चालली?
शेताकड.
तुझं शेत इथं आहे, गाडीची काय गरज तुला?
माझ्याकडे गाडी कशासाठी आहे?
तुझं गा- हे- तुझं पाणी गेली, तुझा शारीरिक व्यायाम पण होतो. गाडीमुळे किती वे- हे- इंधन होतं ते तुला माहित आहे ना?
अगं तुझं बरोबर आहे. ऐका नागरिक हो, आपले सहावे कर्तव्य म्हणजेच इंधनाची बचत करणे. इंधनामुळे हवेचे व पाण्याचेही प्रदूषण होते. आता तर वरच्यावर वरच्यावर इंधन किती कमी होत चालले.
अरे मित्र हो, अरे मित्र हो, हे काय करत आहात?
याने मला शिव्या दिल्या. मी का सोडू?
अरे असं मिमी करून काय होणार? अरे असं मिमी करून काय होणार? आपण जर एकजुटीने राहिलो नाही तर भांडण कसे मिटतील आणि आपल्या गावाचा विकास मग देशाचा विकास कसा होईल? तुम्ही तर मित्र आहात, एकजुटीने राहा. ऐका नागरिको, आपले सातवे कर्तव्य आहे विनाकारण भांडण करू नये. आपण दररोज प्रतिज्ञा म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव.